धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेल्या ठाण्यातील टेंबीनाका येथील नवरात्रोत्सवाची महती ठाणे किंवा महाराष्ट्रापुरतीच मर्यादित राहिली नसून ती देश-विदेशात पोहोचली आहे. लाखो भक्त श्रद्धाळू इथे दरवर्षी येऊन देवीचं दर्शन घेऊन धन्य होतात. श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था आयोजित उत्सवाचं यंदाचं 48वं वर्ष आहे. यंदा दुर्गेश्वरी नवरात्रोत्सवातील देखाव्याचं खास आकर्षण म्हणजे तामिळनाडू येथील बृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा. अर्थात उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांचा समन्वय साधणारा भव्य असा देखावा आहे. 1978 साली ठाण्यातील टेंबीनाका इथे धर्मवीर आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला आणि ठाणे शहराच्या इतिहासातील नव्या अध्यायास प्रारंभ झाला. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील नामवंत व्यक्ती, विविध स्तरातील हितचिंतकांनी एकत्र येऊन या उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. सामाजिक एकोपा वृद्धिंगत व्हावा या निमित्तानं भावी तरुण पिढीवर संस्कार होऊन त्यांच्या विचारांना दिशा मिळावी, त्यांचं प्रबोधन व्हावं हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या नवरात्र उत्सवाचा प्रारंभ केला. उत्सवाचा हाच वारसा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे नेत आहेत. 22 सप्टेंबर रोजी देवीची कळवा मार्केट इथून वाजत गाजत विधिवत पूजा करून आगमन मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर संध्याकाळी देवीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात मिरवणुकीत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि इतर पदाधिकारी, माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर मंगळवारी 23 सप्टेंबर रोजी देवीची ओटी भरण्यासाठी महिलांनी एकच गर्दी केली होती. लांबून लांबून भाविक भक्त देवीच्या दर्शनाला आले होते आणि एकच गर्दी झाली. यावेळेला विविध भजनं, कीर्तनं सादर करण्यात आली. यावेळेला संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं.